Kanhaiya कुमारला शुक्रवारी 17 मे रोजी प्रचार करताना एका तरुणानं कानशिलामध्ये लगावलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती कन्हैया पिटने वाला है असं म्हणताना ऐकूही येतोय. व्हिडिओमध्ये काळं टी शर्ट घातलेला तरुण कन्हैयाच्या गळ्यामध्ये हार घालण्याच्या बहाण्यानं कन्हैयाच्या तोंडावरती चप्पल मारताना दिसतोय. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी कन्हैयावरती हात उचलणाऱ्या तरुणाला मारहाण केल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतंय. कन्हैयाला किती दुखापत झाली आहे हे अद्याप समजू शकलं नाहीये.
और देख सकते हैं यहाँ पर उधर आगे आओ, किसने फेंकी है, कौन है ये? और यहाँ पर देख, एक मिनट हटे, तो देख सकते हैं ये kanhaiya kumar के साथ हाथापाई यहाँ पर होगी। ये kanhaiya kumar के साथ हाथापाई इस वक्त देख सकते हैं। और ये।